तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. ॲग्रीस्टॅक महाराष्ट्र शेतकरी नोंदणी दोन हजार पंचवीस ही सुरू झालेली आहे. तर या ही नोंदणी केल्याच्यानंतर शेतकऱ्यांना एक शेतकरी कार्ड जे आहे ते मिळतं. तर या शेतकरी कार्डविषयी, या नोंदणीविषयी आपण संपूर्ण माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. म्हणजे जसं की यासाठी ही नोंदणी करण्यासाठी तुम्हाला लागणारे गरजेचे कागदपत्र, त्याच्यानंतर याची पात्रता, ही नोंदणी करण्यासाठी लागणारे शुल्क, त्याची वेबसाईट, त्याच्यापासून होणारे शेतकऱ्यांना फायदे आणि बरंचसं काही. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला ॲग्रीस्टॅक महाराष्ट्र शेतकरी नोंदणी दोन हजार पंचवीस ही महाराष्ट्राची त्यांची अधिकृत वेबसाईट म्हणजेच Agristack dot G O V in या वेबसाईटवर तुम्ही याची नोंदणी करू शकता. याची नोंदणी तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे देखील करू शकता, पण मी असं सांगेन की याची नोंदणी तुम्ही सी एस सी केंद्रावरती जाऊनच करा, कारण तेथे व्यवस्थित माहिती जी आहे ती तुम्हाला भरता येणार आहे. आता त्याच्यानंतर आता आपण जाणून घेऊयात या नोंदणीचे होणारे शेतकऱ्यांना फायदे. म्हणजे ही नोंदणी केल्यानंतर एक शेतकऱ्यांना एक ओळखपत्र म्हणजेच एक शेतकरी कार्ड मिळतं. तर त्या शेतकरी कार्डचे शेतकऱ्यांना होणारे फायदे कसे आहेत हे आता आपण पाहूया. सुरुवातीचा या आय डीचा फायदा आहे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टी. तर सबसिडी आणि कल्याण पेमेंट्स म्हणजे तुमच्या ज्या वेगवेगळ्या योजनांवरती तुम्हाला जी सबसिडी मिळते, वेगवेगळ्या उपक्रमांवरती सबसिडी मिळते, ती सबसिडी डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये या आय डीमुळे प्राप्त होईल. आणि ही जी याची रक्कम आहे ती वेळेवर हस्तांतरित तुम्ही देखील करू शकता. त्याच्यानंतर याच्यामुळे तुम्हाला आणखी एक फायदा होणार आहे, तो म्हणजे पेपरवर्क कमी होणार आहे आणि सरकारी योजनांमध्ये त्रासमुक्त प्रवेश तुमचा सक्षमपणे होईल फक्त आणि फक्त या शेतकरी I D शेतकरी कार्डमुळे. त्याच्यानंतर पीक विमा भरण्याची आणि प्राप्त करण्याची प्रक्रिया देखील सुलभ होईल. त्याच्यानंतर अधिक सक्षम कार्यक्षम तुम्ही करू शकाल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना स्थापित्य क्रेडेन्शियलसह अर्ज सुरक्षित करण्यास देखील मदत होईल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना खरेदी दरात आणि बाजारपेठांशी जोडते. या कार्डमुळे, या नोंदणीमुळे तुम्ही जे आहेत ते बाजारपेठेशी किंवा वेगवेगळ्या खरेदीदारांच्या माहितीशी जोडले जे आहेत ते जाणार आहात आणि याच्यामुळे जे आहे ते शेतकऱ्यांना खूप फायदा या कार्डमुळे होणार आहे. तर ही नोंदणी करण्यासाठी तुम्हाला शुल्क काहीच लागणार नाही, मोफत शुल्क जे आहे ते तुम्हाला याच्यानुसार होणार आहे. तर याची वैशिष्ट्य काय आहेत की हे जे तुमची I D असणार आहे, हे जे तुमचं ओळखपत्र असणार आहे, याला तुमचा आधार, बँक आणि जमिनीची माहिती जी आहे ती जॉईंट केली जाणार आहे. जेव्हा तुम्ही या पोर्टलवरती या agristack shetkari नोंदणी कराल त्यावेळेसच तुम्हाला तुमच्या आधारची, बँकची, जमिनीची संपूर्ण माहिती जी आहे ती विचारली जाणार आहे. आणि याच्यामुळे जे आहे ते तुमच्या एक कार्ड आणि काम भरपूर अशा काही प्रकारची जी मदत जी आहे ती तुम्हाला होणार आहे. तर चला मग आता आपण पाहूया की या नोंदणीसाठी तुम्हाला कागदपत्र जी आहेत ती कोणती गरजेची आहेत किंवा नोंदणी करताना तुम्हाला सोबत कोणती कागदपत्रे ठेवायची आहेत, तर तुम्हाला आधार कार्ड जे आहे ते लागेल नोंदणी करताना, त्याच्यानंतर बँक पासबुक लागेल, त्याच्यानंतर सामायिक शपथपत्र लागेल, पीक पेरा लागेल, त्याच्यानंतर सात बारा किंवा आठ ह्या सर्व कागदपत्रांची गरज तुम्हाला जी आहे ती ही किसान कार्डसाठी नोंदणी करताना लागणार आहे. तर अशा प्रकारची माहिती होती या किसान कार्डबद्दलची. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.